आपण जर बघितलं की जेव्हा पावसाळी सीझन असतं, पावसाळा सुरू झाल्यावर काय होतं की बरेच आजार आपल्याला वाढलेले दिसतात. तर त्यात प्रामुख्याने जर दूषित पाणी पिलं गेलं तर त्यामुळे होणारे आजार आणि पाणी जे साचतंय आणि साचलेल्या पाण्यामुळे जे दुर्गंधी आणि त्याच्यामुळे जे मच्छर, डास यांची जी संख्या वाढणार आहे याच्यापासून होणारे आजार. तर जर दूषित पाण्यामुळे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात पावसाची सुरुवात झाल्यावर पोटाचे विकार जसं पोट दुखणे, अतिसार होणे, उलट्या होणे अशा प्रकारचे आजार आपल्याला वाढलेले दिसतात. तर ते आपण टाळण्यासाठी पाणी आपण स्वच्छ कसं पिऊ याकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि समजा असा आजार जर सुरू होत असेल तर पाणी उकळून पिणे, गरम पाणी पिणे. जर आपल्याकडे आर ओ प्लॅन्टचं सुविधा असेल तर त्याचा वापर आपण करू शकतो. पाणी तुंबल्यामुळे जे आजार होत आहेत तर त्याच्यात जर मच्छरांची संख्या वाढली त्यामुळे मलेरिया, डेंग्यू या प्रकारचे आजार आपल्याला होतात. तर त्याचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी परिसरात फवारणी करणे आणि मच्छरदाणीचा वापर करणे या अशा लहान सहान गोष्टींमुळे आपण आपलं संरक्षण करू शकतो. जर समजा काही आजार झालेच तर वृंदावन हॉस्पिटलचे दरवाजे ह्या आपल्या सेवेसाठी चोवीस तास खुले आहेत. धन्यवाद.